नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर बघत असाल तर महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल यांच्यामधील जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाही आहे. तो जो पेच होता तो आजही कायम आहे. मात्र आज महायुतीचा जागा वाटपाचा तिढा सुटणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील सांगितलेलं आहे. आजच निर्णय होईल असं सांगण्यात आलं आहे. तर दुसरीकडे या जागा वाटपाचा पेच कायम नेमकी का होता या गोष्टींवरतीच आपण आज चर्चा करणार आहोत. विशेष म्हणजे अजितदादा आणि शिंदेंना सोबत घेतल्यापासून महायुतीमध्ये खरं तर भाजपचं डोकेदुखी वाढली की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकंदरीतच एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा गट असेल यांचे अधिक जागा मागण्याकडे कल आहे. विशेष म्हणजे अजितदादा यांनी जवळपास 9 ते 10 जागांची मागणी केली आहे, तर एकनाथ शिंदे यांनी 17 जागांची मागणी केली होती. मात्र भाजप त्यांना 12 ते 13 जागा देण्यावरती ठाम आहे, तर अजितदादा गटाला 5 ते 6 जागा देणार असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीतच तशीच शक्यता जी आहे ती सध्या वर्तवली जाते. मात्र मनसे सोबत आल्यानं पुन्हा एकदा भाजपसाठी मात्र कुठली तरी एक जागा सोडणं गरजेचं होत आहे. कारण या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर सुरुवातीपासूनच अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना सोबत घेतल्यानंतर भाजपनी त्यागाची भूमिका घेतलेली आहे आणि हीच त्यागाची भूमिका मला तरी वाटतं की कायम असू शकते आणि यावेळी देखील भाजपला कुठल्या तरी एका जागेवरती त्याग करावा लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र एकनाथ शिंदे यांना सुरुवातीला ज्या 13 जागा देणार असल्याची चर्चा होती त्यामध्ये आता 12 जागा देणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये जोर धरू लागलेली आहे. त्यातच मुंबई मध्य किंवा दक्षिण या ठिकाणी सोडावी लागणार आहे, जी की एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणारी होती. त्यातून आता त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर मनसेमधून कोणाला तरी एकाला उमेदवारी दिली जाऊ शकते. मात्र अशामध्ये मनसेकडून कोणाला त्या ठिकाणी उमेदवारी देणार हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आपण जर बघितलं असेल तर ज्या पद्धतीनं दिल्ली वाऱ्या या ठिकाणी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या सुरू आहेत त्यानुसारच आता राज ठाकरे यांची देखील दिल्लीवारी झाली आहे. अमित शहांसोबत बैठक झाली, त्या बैठकीत नेमकी काय काय चर्चा झाल्यात या अजूनही समोर आलेल्या नाही आहे. काही गोष्टी गुपित ठेवण्याचे थेट आदेशच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपच्या नेत्यांना दिलाय. त्यामुळं सध्या तरी एकंदरीतच संभ्रम निर्माण करण्याचं काम भाजपच्या नेत्यांकडून सुरू आहे. कुठल्याही गोष्टीवरती स्पष्टीकरण देणं किंवा त्या संदर्भात स्पष्ट बोलणं ते आता टाळताना आपल्याला बघायला मिळतात. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माध्यमांच्या प्रतिनिधींनी ज्यावेळी प्रश्न विचारले त्यावेळी मात्र त्यांनी सांगितलं की 2-3 दिवसामध्ये सर्व जे काही पिक्चर आहे तो क्लिअर होईल आणि त्यानंतर तुमच्याही लक्षात येईल की नेमकी मनसेला आम्ही सोबत काय घेतोय किंवा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासोबत नेमकी काय चर्चा सुरू आहे हे लवकरच तुम्हाला कळेल, तोपर्यंत वाट बघा असं म्हणून त्यांनी त्या ठिकाणावरून निघून जाण्याचा प्रयत्न केला. आपण ते देखील बघितलं असेल. सोबतच या ठिकाणी फक्त महायुतीमध्ये जागा वाटपाचा तेढा कायम आहे का तर तसं नाही, इकडे महाविकास आघाडीमध्ये देखील तीच परिस्थिती आहे. सोबत ते वंचित बहुजन आघाडीला घेत आहेत, मात्र वंचित बहुजन आघाडीला फक्त 4 ते 5 जागा सोडणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीची देखील जास्तीत जास्त जागांवरती मागणी असल्याचं सांगण्यात येत आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं असेल तर गेल्या अनेक दिवसांपासून 2 ते 3 बैठका या दिल्लीमध्ये झाल्या, मात्र आज अंतिम बैठक होणार असल्याचं बोललं जात आहे. कारण राज्यामध्ये पहिल्या टप्प्यातील निवडणुकीसाठी आता अर्ज भरण्याची देखील सुरुवात करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी जास्तीत जास्त जागा भरून या ठिकाणी EVM मशीनला टाळण्याचा प्रयत्न विरोधकांकडून करण्यात येणार आहे. तसे एकंदरीतच व्यूहरचना ही विरोधकांनी केल्याचं देखील बोललं जात आहे की निवडणूक जी आहे ती महाराष्ट्रामध्ये बॅलेट पेपरवरती व्हावी आणि त्यानुसार सगळ्यांनाच याचा फायदा होईल आणि भाजपला ज्या पद्धतीने यश मिळतं ते यश कुठेतरी कमी मिळताना बघायला मिळेल अशी एकंदरीत त्यांची समज आहे. आणि त्यातूनच कुठेतरी EVM machine टाळण्यासाठी जास्तीत जास्त उमेदवार उभे करून या ठिकाणी 400 पेक्षा अधिक उमेदवार जर उभे राहिले तर निश्चितच या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं म्हणजे बॅलेट पेपरवरतीच निवडणुका पार पडतील अशी एकंदरीत व्यूहरचना रणनीती आखल्याचं सांगितलं जात आहे. महाविकास आघाडीकडून तसे प्रयत्न सुरू असल्याचं देखील बोललं जात आहे. विरोधकांनी या गोष्टींना फार गांभीर्याने घेतल्याचं सांगितलं जात आहे. फक्त महाराष्ट्रातच असा प्रकार होणार असं नाही, तर देशभरामध्ये त्याच पद्धतीची परिस्थिती उपस्थित झाली आहे, तसेच प्रयत्न सुरू असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण विरोधकांनी न्यायालयाचे दरवाजे देखील ठोठावले होते, मात्र न्यायालयानं सांगितलं की EVM मशीनद्वारेच या ठिकाणी निवडणुका पार पडायला हव्यात. त्यामुळं जे अपेक्षित या ठिकाणी विरोधकांना होतं तो अपेक्षित निर्णय त्यांच्या बाजूने आला नाही आणि त्यामुळं त्यांनी पुढची व्यूहरचना करायला सुरुवात केली. आता आगामी निवडणुकांमध्ये नेमकी काय होतं हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचा आणि अत्यंत जिगरीचा प्रश्न जो आहे तो हाच आहे की महायुतीमध्ये नेमकी जागा वाटपाचा फॉर्म्युला का ठरला नाही, तर भाजप अधिकाधिक म्हणजे जवळपास 35 पेक्षा जास्त जागा स्वतःकडे ठेवण्याच्या भूमिकेमध्ये असताना मात्र या ठिकाणी एकनाथ शिंदे आणि अजितदादा कुठल्याही प्रकारे माघार घ्यायला तयार नाही आहे. एकनाथ शिंदे हे 13 ते 14 जागांवरती ठाम असल्याचं बोललं जात आहे, मात्र त्यापेक्षा अधिक जागा आपल्याला घ्याव्यात अशी एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेल्या साथीदारांची एकंदरीतच मागणी असल्याचं बोललं जात आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते जे आहेत ते सर्वजण या ठिकाणी जवळपास 17 जागा आपल्याला मिळायला हव्या अशी मागणी करताना बघायला मिळतात. मात्र एकनाथ शिंदे देखील कोंडी सापडलेत. कार्यकर्त्यांचं ऐकावं की या ठिकाणी महायुतीमधील वरिष्ठ नेत्यांचं ऐकावं हाच एकंदरीत त्यांच्यासमोर प्रश्न सध्या उभा आहे आणि त्यातून त्यांनी तोडगा काढला तो म्हणजे 13 जागांचा. मात्र भाजप 13 जागा द्यायला देखील तयार नाही आहे. या ठिकाणी 10 ते 12 अशा जागा भाजप देणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. दुसरीकडे अजितदादा गटाबाबतही तेच होताना आपल्याला बघायला मिळत आहे. अजितदादांसोबत गेलेले अनेक ज्येष्ठ नेते हे आता सध्या लोकसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी तयार आहेत. त्यामधील नावं जर आपण बघितले तर सुनील तटकरे असतील, मंत्री छगन भुजबळ असतील, ही सर्वच मंडळी आता कुठेतरी लोकसभा निवडणुका लढवण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. छगन भुजबळ यांना नाशिकमधून तर सुनील तटकरे यांना रायगडमधून लोकसभेच्या रिंगणात उतरायचं आहे. मात्र या ठिकाणी कुठेतरी भाजप वेगळ्या प्लॅनिंगमध्ये असल्याचं आपल्याला दिसायला मिळत आहे आणि त्यातूनच अजित पवार गटाला फक्त 5 ते 6 जागा देणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये जोर धरू लागलेली आहे.
आपण जर बघितलं असेल तर कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत एकंदरीतच ही बैठक पार पडणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. ते देखील त्या ठिकाणी उपस्थित असतील आणि उपमुख्यमंत्री अजित पवार देखील त्या बैठकीला जाणार आहेत. भाजपाला 28 ते 29, शिवसेनेला 12 ते 13 आणि राष्ट्रवादीला 6 ते 7 आणि मनसेला 1 जागा मिळेल अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. मात्र दिल्ली दरबारी काय या बैठकीमध्ये चर्चा होणार आणि कशा पद्धतीनं तोडगा निघणार हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार. खरं तर महाराष्ट्र जागा वाटपाचा निर्णय व्हायचा आहे. 48 जागांच्या वाटपाची घोषणा एकाच वेळी होईल. जागांची मागणी करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. शेवटी निवडून येणे हा निकष लक्षात घेऊनच जागा वाटप होईल असं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकारांसमोर या ठिकाणी प्रतिपादन केलं आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं असेल तर अशा पद्धतीचे वक्तव्य आल्यामुळं कुठेतरी जे काही कार्यकर्ते आहे यांच्यात मतभेद व्हायला सुरुवात झाली आहे. तर या सर्व घटना घडामोडी घडत असताना आणि बीडची जागा ही महायुतीला सुटलेली असतानाच आता अजितदादांना एक मोठा धक्का बसला. ज्या पद्धतीनं आपण आधीच्या लाईव्हमध्ये देखील चर्चा केली होती की ज्या पद्धतीनं सध्या राजकारण सुरू आहे किंवा भाजप मित्रपक्षांना ज्या पद्धतीनं वागणूक देते त्यानुसार आगामी काळामध्ये मित्रपक्षातील अनेक नेते ही नाराजी ओढवून घेतील, त्यानंतर पक्ष त्यांची नाराजी ओढून घेईल आणि ते पक्षातून बाहेर पडतील आणि ज्या पक्षातून थेट या पक्षामध्ये त्यांचा किंवा या गटात प्रवेश झालेला होता पुन्हा ते घरवापसी करताना आपल्याला बघायला मिळतील. असाच धक्कादायक प्रकार जो आहे जो अजितदादांसाठी मोठा धक्का मानला जातोय तो येतोय बीडमधून. बीडमधील बजरंग सोनवणे यांनी आता अजितदादा गटाला सोडचिठ्ठी देत थेट शरद पवार गटामध्ये प्रवेश केलाय. त्यांचा पक्ष प्रवेश देखील सोहळा लवकरच पार पडेल असं सांगितलं जात आहे. त्यांनी एक पत्र लिहिलंय सुनील तटकरे यांना, आपल्या पक्षाचा राजीनामा, सदस्याचा देखील त्यांनी राजीनामा दिलाय आणि त्यांनी पक्षप्रवेश या ठिकाणी केलेला आहे. काल उशिरा त्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी शरद पवार गटामध्ये झालाय. इतकंच नव्हे तर निलेश लंके देखील आलेले आहेत. असे अनेक जण येणार असल्याचं आता या ठिकाणी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलं. जयंत पाटील यांनी सांगितलं की जे कार्यकर्ते अजितदादांसोबत आहे खरं तर त्यांनी कधी शरद पवारांची साथ सोडलीच नव्हती, ते आजही शरद पवार साहेबांसोबत कायम आहेत. मात्र ज्या पद्धतीनं सध्या असं बोललं जात आहे की यांचे पक्षप्रवेश होत आहे तर तुमच्यासाठी आम्ही मान्य करतो की त्यांचे पक्षप्रवेश होत आहेत, मात्र ही संख्या कमी न राहता आगामी काळामध्ये वाढताना बघायला मिळेल. याच्या मागे मुख्य एक कारण सांगितलं जातं की ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे यांनी आपल्या भगिनी पंकजा मुंडेंना शब्द दिला की महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्यांच्या पाठीमागे आम्ही पूर्ण ताकदीनं उभं राहू आणि त्यांना निवडून देण्याचं काम करू असा शब्द दिल्यानंतर मात्र बजरंग सोनवणे यांना कुठेतरी दुखावल्या गेला असं मानलं जातंय आणि त्यातूनच त्यांनी राजीनामा देऊन थेट शरद पवार गटाची वाट पकडलेली आहे आणि त्यातून निश्चितच शरद पवार गटाला मोठा फायदा होताना आपल्याला बघायला मिळेल. खरं तर संदीप क्षीरसागर जे आहेत ते अगदी ग्राउंड लेवलवरती जाऊन कामं करताना आपल्याला बघायला मिळतात, त्यामुळं महायुतीच्या उमेदवाराची डोकेदुखी त्या ठिकाणी निश्चितच वाढताना आपल्याला बघायला मिळणार आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर शरद पवार ज्या उमेदवाराला त्या ठिकाणी संधी देणार आहेत त्या आहेत महिला उमेदवार ज्योती मेटे यांना आता उमेदवारी या ठिकाणी जाहीर करणार असल्याचं बोललं जातं आणि त्यांनी शासकीय सेवेचा देखील या ठिकाणी एकंदरीतच राजीनामा दिला, निवृत्ती त्यांनी त्यातून घेतलेली आहे. या सगळ्या घटना घडामोडी घडत असताना बीडचं राजकारण मात्र आता राज्याचंच नव्हे तर देशाचं देखील लक्ष वेधून घेताना आपल्याला बघायला मिळत आहे. कारण 2019 मध्ये पंकजा मुंडे यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झालेला होता, त्याचीच पुनरावृत्ती ही लोकसभा निवडणुकीमध्ये होणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर त्या ठिकाणी मोठा धक्का या ठिकाणी भाजप आणि महायुतीला बसू शकतो, कारण ज्या पद्धतीनं सध्या बीडमधील राजकीय परिस्थिती आणि सामाजिक परिस्थिती आपण बदलताना बघतोय. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एका व्यासपीठावर आले असल्या तरी मात्र कार्यकर्ते हे एका व्यासपीठावरती यायला तयार नाही आहेत. त्यामुळं धनंजय मुंडेंनी कितीही सांगितलं किंवा कितीही सांगण्याचा प्रयत्न केला की आपण पूर्ण ताकदीनिशी आणि शक्तीनिशी या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला विजय करू, तरी देखील मात्र विजयाची घोडदौड करताना नाकी नऊ येतील अशा पद्धतीची एकंदरीतच परिस्थिती उपस्थित झाल्याचं आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं. खरं तर बजरंग सोनवणे हे गेल्या अनेक वर्षांपासून बीडच्या राजकारणामध्ये सक्रिय असल्याचं बघायला मिळतं. त्यांच्या मुलीचा देखील या ठिकाणी पराभव झाला होता, तो पराभव देखील त्यांच्या जिव्हारी लागला आणि त्यांची अशी समज आहे की राष्ट्रवादीमध्ये त्यावेळी त्यांचे नेते असलेले धनंजय मुंडे यांनी त्यांना पूर्णपणे मदत केली नव्हती, असं देखील एकंदरीतच त्यांचा रोष असल्याचं सांगितलं जात आहे. तशी देखील दबक्या आवाजामध्ये बीडच्या राजकारणामध्ये चर्चा असल्याचं कळतंय. सोबतच या ठिकाणी ते एका साखर कारखान्याचे चेअरमन देखील आहेत, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राहिले, झेडपी जिल्हा उपाध्यक्ष आहेत, अशा वेगवेगळ्या पदावरती कार्यरत असणारे बजरंग सोनवणे यांची ताकद देखील बीडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर प्रीतम मुंडे यांना देखील काटेकी टक्कर देण्याचं काम त्यांनी त्यावेळी केलेलं होतं. मराठा फॅक्टर त्या ठिकाणी जोरात चाललेला होता आणि आता पुन्हा एकदा मराठा फॅक्टर हा जोरात चालू शकतो आणि एक निश्चितच मेटे कुटुंबाच्या बाजूने कुठेतरी एक सहानुभूती आहे आणि शरद पवारांच्या बाजूने असलेली सहानुभूती, या दोन्हीही गोष्ट एकत्र येऊन या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाठबळ मिळू शकतं आणि त्या ठिकाणी त्यांच्या विजयाची शक्यता ही जोरदार मानली जात आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर सुनील तटकरे यांनी देखील प्रेस कॉन्फरन्स घेत जी काही राष्ट्रवादीची भूमिका आहे ती स्पष्ट केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राज्यात 9 ते 10 जागा मिळाव्यात अशी आमची भूमिका आहे. या संदर्भात बैठकीत सकारात्मक चर्चा होईल, येत्या 1 ते 2 दिवसात अंतिम जागा वाटप जाहीर होईल असा विश्वास आहे, असं एकंदरीत सुनील तटकरे यांनी विश्वास व्यक्त केला आहे. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट या सगळ्या गोष्टींना कुठेतरी धुडकावून लावल्याचं बघायला मिळत आहे की जागा वाटपामध्ये जागा मागण्याचा अधिकार प्रत्येक पक्षाला आहे, मात्र निवडून येणं किंवा निवडणूक विजयाचे जे काही निकष आहे या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे असं एकंदरीत ते म्हणतात. म्हणजे त्यांच्याकडे सरळ सरळ त्यांनी या ठिकाणी मित्रपक्षांना सूचित केलं आहे की तुमच्याकडे निवडून येणारा उमेदवार असेल तरच ती जागा मागा, जर तुमच्याकडे तसा उमेदवार नसेल तर ती जागा मागू नका, असं सांगण्याचं काम किंवा असे संकेत देण्याचं काम भाजपकडून सुरू असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीतच राज्य पातळीवरील जे काही ज्येष्ठ नेते आहेत ते सर्वजण दिल्लीला जाऊन बैठका घेत आहेत.
राज्यामधील जे कोणी पक्ष नेतृत्व आहेत त्यांना फारसं मनावरती घेतलं जात नाही आहे. आपण दुसरीकडे बघितलं तर जे काही प्रवक्ते आहेत शिंदे गटाचे असतील किंवा राष्ट्रवादी गटाचे, या ठिकाणी हे सर्वजण मात्र भाजपच्या राज्य नेतृत्वाला जुगारून या ठिकाणी फक्त देश पातळीवरील नेतृत्वावर विश्वास ठेवताना दिसत आहे. त्यामुळे याच कुठेतरी या सगळ्या गोष्टींची वादाची ठिणगी पडू शकते आणि लोकसभा निवडणूक जरी महायुतीत म्हणून लढवली असली तरी विधानसभा निवडणुकीत मात्र या सर्वांची भूमिका वेगवेगळी देखील असू शकते, अशी देखील एकंदरीत शक्यता जी आहे ती सध्या राज्यामध्ये वर्तवली जाते. आता राज्यामध्ये ज्या पद्धतीनं महायुती मैदानात उतरणार आहेत त्यानुसार त्यांना किती जागा मिळू शकतात अशी एकंदरीत चर्चा रंगते आहे. तर ज्या पद्धतीनं भाजपनं 30 ते 28 जागांवरती दावा केलेला आहे त्या ठिकाणी ज्या पद्धतीने ते उमेदवारी लढणार आहे इतक्याच जागा महायुती म्हणून या तिन्ही पक्षांना मिळू शकते अशी एकंदरीत शक्यता वर्तवली जाते. महाविकास आघाडीला देखील चांगल्या पद्धतीने या ठिकाणी यश मिळू शकतं अशी परिस्थिती सध्या उपस्थित झाल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे मात्र शरद पवारांनी अतिशय वेगळ्या पद्धतीनं व्यूहरचना केली आहे आणि त्यातून मात्र अजितदादांना धक्क्यावर धक्के देण्याचं काम करतात. कालचा दिवस म्हटलं तर खरं तर या ठिकाणी अजित पवारांसाठी धक्का देणारच होता. कुठेतरी अजित पवार या ठिकाणी जागा वाटपाचा तिढा सोडवण्यात व्यस्त असतानाच या ठिकाणी न्यायालयानं त्यांना हंगामी चिन्ह म्हणून घड्याळाचा तुम्हाला वापर करता येणार आहे, मात्र तुम्हाला तिन्ही भाषेमध्ये हे हंगामी चिन्ह आहे असं त्या ठिकाणी लिखित करावं लागेल असं देखील आदेश दिले आहेत. तर दुसरीकडे आगामी काळामध्ये तुमचं चिन्ह बदलू शकतं असे देखील एकंदरीत सूचना देण्यात आलेल्या आहे. आणि ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना दिलंय ते देखील कसं चुकीचं आहे हे दाखवून देण्याचं काम देखील या ठिकाणी न्यायालयानं केल्यामुळं अजितदादा गटाची मात्र डोकेदुखी वाढलेली आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं असेल तर ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीचा घड्याळ चिन्ह आहे त्याच पद्धतीनं आयकॉनिक म्हणून शरद पवारांकडे देखील बघितलं जातं. ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह त्या ठिकाणी शरद पवारांचा फोटो असणं गरजेचं आहे, ही गोष्ट अजित पवार गटाने देखील हेरली होती आणि त्यामुळे त्यांच्या सर्व बॅनरवरती आमचा विठ्ठल म्हणजे शरद पवार साहेब आहेत असं ते सांगितलं जात होतं. तसं चित्र रंगून या ठिकाणी त्यांच्या बॅनरवरती ते शरद पवारांचे फोटो वापरत होते, मात्र ते वापरण्यास देखील या ठिकाणी न्यायालयानं बंदी घातलेली आहे की कुठल्याही प्रकारे तुम्ही शरद पवारांचे छायाचित्र तुमच्या निवडणुकीच्या कुठल्याही बॅनरवरती किंवा कुठल्याही एकंदरीत सोशल मीडिया हँडलवरती वापरू शकत नाही. तशा प्रकारचा कुठेही उल्लेख आढळल्यास योग्य ती कारवाई केल्या जाईल असा देखील एकंदरीत दम देण्यात आला आहे. तसं त्यांच्याकडनं लेखी देखील घेण्यात आलं आहे. त्यामुळे निश्चितच अजितदादा गटाची या ठिकाणी कुठेतरी कोंडी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. एकीकडे शरद पवारांनी ज्या पद्धतीनं व्यूहरचना केली त्यानुसारच इतर पवार कुटुंबीय देखील अजित पवारांच्या विरोधात जाताना आपल्याला बघायला मिळत आहे. सुरुवातीला पुतण्या रोहित पवार यांनी अजित पवारांवरती टीकेची झोड उठवली, त्यानंतर मात्र त्यांच्याच सख्या भावानं श्रीनिवास पवार यांनी देखील त्यांच्यावरती टीका करत त्यांना या ठिकाणी चुकीचा निर्णय कसा घेतलाय हे सांगण्याचं काम केलं. तर इतकंच होत नाही तर तेच युगेंद्र पवार असतील किंवा अजित पवारांच्या वहिनी असतील यांनी देखील त्यांच्यावरती टीकेची झोड उठवली आणि एकंदरीतच आपण हा निर्णय योग्य घेतला नसल्याचं सांगितलं गेलं. त्यानुसार आता बारामतीतील जे काही चित्र आहे ते आपल्याला बदलताना बघायला मिळत आहे. या सगळ्या घटना घडामोडी घडत असताना सुप्रिया सुळेंसारखं मोठं एक आव्हान त्यांच्यासमोर असतानाच तिकडे महायुतीमधीलच एक त्यांचाच साथीदार असणारे विजय शिवतारे यांनी देखील अजितदादांविरोधात दंड टोपटले. इतकंच नव्हे तर अजितदादांचा पराभव होणार हे निश्चित आहे असं देखील त्यांनी वारंवार सांगितलं आहे. त्यामुळं महायुती म्हणून ज्या पद्धतीनं मित्रपक्षाला पूर्णपणे मदत करणं किंवा मित्रपक्षाचं काम करणं निवडणुकीमध्ये गरजेचं असतं ते कुठेतरी बारामतीत होताना बघायला मिळणार नाही. त्यामुळं सुप्रिया सुळे यांचा विजय जो आहे तो निश्चित मानला जातोय आणि त्यातून शरद पवारांची जी काही रणनीती होती ती यशस्वी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. सुरुवातीचं वातावरण 2 दिवसाचं असं करण्यात आलेलं होतं की शरद पवार हे माढा असेल, पुणे असेल किंवा सातारा या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये जोरदार होत होती. माध्यमांमधून देखील तशा बातम्या येत होत्या, कारण शरद पवारांनी त्या प्रकारचं स्टेटमेंट या ठिकाणी माध्यमांसमोर दिलेलं होतं की कार्यकर्त्यांची अशी मागणी आहे की मी माढा, पुणे किंवा सातारा या ठिकाणी उभं राहायला हवं असं त्यांनी एकंदरीत सांगितलं होतं. त्यानंतर पुन्हा शरद पवारांनी यू टर्न घेतला आणि त्यांचा हा यू टर्न घेण्याचा जो पॅटर्न आहे हा अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पहिल्यांदा स्टेटमेंट करताना किंवा सुरुवातीला ज्यावेळी ते स्टेटमेंट करतात त्यावेळी वेगळ्या पद्धतीचं स्टेटमेंट त्यांचं असतं आणि पुन्हा एकदा त्या गोष्टीला फिरवण्याचं काम शरद पवारांकडून वारंवार होत असतं. एकंदरीतच त्याच गोष्टी करताना राजकारणामध्ये आपल्याला बघायला मिळतात. सातारा निवडणूक जी आहे लोकसभेची ती आपण जर 2019ची बघितली तर त्यामध्ये ज्या पद्धतीनं शरद पवारांनी राज्यभरामध्ये वातावरण निर्मिती केली होती तीच आगामी काळामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा होताना आपल्याला बघायला मिळेल. मात्र शरद पवारांसमोर खरं आव्हान आहे ते म्हणजे स्वतःची संघटना मजबूत करणं आणि त्यासोबतच मित्रपक्षांना देखील रसद पुरवणं. तर या सगळ्या घटना घडामोडी घडत असताना शरद पवार नेमकी कशा पद्धतीनं या आव्हानाला सामोरे जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर मोठी अडचण निर्माण होते की संघटना जी आहे ती मजबूत करणं खास गरजेचं आहे. गावातील प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत शरद पवारांना पोहोचणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण त्यातूनच महाविकास आघाडी म्हणून जे काही मित्रपक्ष, घटक पक्ष त्यांच्यासोबत आहेत त्यांच्या उमेदवारांनाही त्या ठिकाणी मदत करावी लागणार आहे. अशातच ज्या 10 ठिकाणी शरद पवार स्वतःचे उमेदवार देणार आहे त्या ठिकाणी देखील त्यांना लक्ष घालणं आहे. या सगळ्या धावपळीमध्ये शरद पवार नेमकी कशा पद्धतीनं ही रणनीती आखतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. इतकंच नव्हे तर शरद पवारांची एक राजकीय नीती अशी देखील सांगितली जाते किंवा त्यांचा एक राजकीय डाव असा देखील असतो की त्यांचा प्रत्येक पक्षामध्ये त्यांच्या विचाराचा एक उमेदवार असतो. तो उमेदवार कोण असणार, तो संबंधित पक्षाकडून निवडणूक लढणार की अपक्ष म्हणून त्या ठिकाणी फॉर्म भरून या ठिकाणी महायुतीचे मतं खाण्याचं काम करणार हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण तशाच पद्धतीची एकंदरीतच व्यूहरचना जी आहे ती भाजपनं आखल्याचं बोललं जात आहे. कारण भाजप ठिकठिकाणी जे आहेत ते अपक्ष उमेदवार देखील उभं करताना आपल्याला बघायला मिळणार. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी एखाद्या उमेदवाराचा प्रभाव चांगला आहे त्या त्या ठिकाणी त्या उमेदवाराला संधी दिली जाणार आहे असं देखील एकंदरीत सांगितलं जात आहे. त्यामुळं कुठेतरी एकंदरीतच या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक पक्ष जो आहे तो आपली ताकद, आपली प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लावताना बघायला मिळेल. प्रभावी नेतृत्व त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेल. मात्र हे प्रभावी नेतृत्व त्या मतदारसंघावरती कितपत प्रभाव पाडतात आणि तो प्रभाव मतपेटीतून कितपत विजयापर्यंत त्यांना घेऊन जाणार हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर आगामी काळामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती उद्भवणार आहेत की त्या ठिकाणी ज्या उमेदवाराची विजयाची शक्यता अधिक आहे तोच विजयी उमेदवार जो आहे त्याचा पराभव होताना आपल्याला बघायला मिळू शकतो. अशा पद्धतीनं सध्या राजकीय परिस्थिती राज्यभरामध्ये उपस्थित झालेली आहे. त्याला सर्वात मोठा किनारा लागतोय तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. एकीकडे मराठा आरक्षणाच्या बैठकांसाठी सरकारकडून जोरदार विरोध दर्शवला गेला, आचारसंहितेचं उल्लंघन होईल असं सांगण्यात आलं, तर दुसरीकडे मराठा आंदोलकांनी न्यायालयाचा दरवाजा थोटावत ही देखील एकंदरीत ज्या पद्धतीनं सरकारनं निर्बंध घातलेले होते ते उठवण्याचं काम देखील केलेलं आहे. कालच आपण जर बघितलं असेल तर लवकरच या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची आढावा बैठक बीड या ठिकाणी पार पडणार होती. त्या बैठकीला मात्र या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून विरोध दर्शवण्यात आलेला होता, सरकारकडून त्यावरती दबाव आणला असं देखील एक आरोप झालेला होता. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी न्यायालयाचा दरवाजा थोटावत या ठिकाणी त्या बैठकीसाठी सहमती मिळवली आणि सोबतच न्यायालयानं सरकारला देखील सुनावण्याचं काम या ठिकाणी केलं. या अशा सर्व परिस्थितीमध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका ठरणार आहे ती म्हणजे राज्यातल्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांची, कारण लवकरच ते 900 एकरावरती देखील सभा घेणार आहे आणि या सभेचा पूर्णपणे परिणाम जो आहे तो लोकसभा निवडणुकीवरती होताना दिसेल. कारण मराठा समाजाला ते कशा पद्धतीने आव्हान करतात हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे राज्यभरामध्ये चर्चा आहे की प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 10 पेक्षा अधिक किंवा 50 पेक्षा अधिक मराठा समाजातील तरुणांचे उमेदवारी अर्ज दाखल केले जाऊ शकतात. 5 ते 10 गावांमधून वर्गणी जमा करून या ठिकाणी असे फॉर्म भरण्यात येणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये राजकीय परिस्थिती कशी उपस्थित होते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. जास्तीत जास्त फॉर्म या ठिकाणी जर भरले गेले तर निश्चितच EVM मशीनद्वारे ही निवडणूक पार पडणार नाही किंवा ही प्रक्रिया पार पडणार नाही. अशा वेळी निवडणूक आयोगाला बॅलेट पेपरवरती ही निवडणूक जी आहे ती घ्यावी लागेल. दुसरीकडे मनुष्यबळाची देखील कमतरता भासू शकते, त्यामुळं त्या ठिकाणी मनुष्यबळ देखील अधिक लागेल आणि अशा वेळी मात्र प्रशासनाची कुठेतरी कोंडी होताना बघायला मिळेल. एकंदरीतच अशा पद्धतीची परिस्थिती सध्या राज्यात उपस्थित होताना आपल्याला बघायला मिळत आहे. आता महायुतीमध्ये आज जी बैठक होणार आहे या बैठकीत काय नेमकी निर्णय होतो हे बघणं महत्त्वाचं आहे. खरंच अजितदादा गटाला या ठिकाणी त्यांची जी मागणी आहे तितक्या जागा दिल्या जाणार का, किंवा ज्या जागा दिल्या जातील त्याच्यावरती अजितदादा गटाचं समाधान होणार का? शिंदेंचं देखील तीच परिस्थिती आहे. ज्या पद्धतीनं शिंदेंनी हिंदुत्व स्वीकारून किंवा नरेंद्र मोदींचं नेतृत्व स्वीकारून या ठिकाणी भाजपला पाठिंबा दिलेला होता, विकासासाठी आम्ही भाजपकडे जातोय किंवा भाजपसोबत सत्तेत जातोय असं सांगण्यात आलेलं होतं, त्या या ठिकाणी भाजप यांना न्याय देणार का हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो, तुम्हाला नेमकी काय वाटतंय की कशा पद्धतीनं भाजप मित्रपक्षांना न्याय देणार, यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण देखील होणार का, हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि हो, पेजला अजूनही फॉलो केलं नसेल तर पेजला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. वेळ झाली थांबण्याची, थांबूया त्या ठिकाणी. धन्यवाद.